नमस्कार मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेचा आजचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत. तर काव्या आणि जीवा किचनमध्ये बोलत आहेत, एकत्र आहेत हे मानिनीने पाहिलेलं आहे असं काव्या स्वप्नात पाहते आणि दचकून झोपेतून उठते आणि उठताना काकू असं जोरात ओरडते. त्यावेळेला पार्थ हे ऐकतो आणि पार्थ देखील उठतो. अहो काव्या, काय झालं तुम्हाला असं दचकून उठायला, वाईट स्वप्न पाहिलं का? त्यावेळेला काव्या म्हणते, हो हो स्वप्न पाहिलं. काव्या खूपच घाबरलेली आहे पाहून पार्थ पटकन उठतो आणि तिला पाणी प्यायला देतो. त्यावेळेला पार्थ पाहतो तर काव्याला खूप जास्त घाम सुटलेला असतो, म्हणून तो घाम पुसण्यासाठी कपाळाला हात लावतो तर काव्याला खूप जास्त ताप आलेला असतो. त्यावेळेला पार्थ म्हणतो, अहो तुम्हाला तर जास्त ताप आलेला आहे. आता इथे काव्या खूपच जास्त घाबरलेली असते म्हणूनच तिला हा घाम आलेला असतो. आता इथे पार्थ म्हणतो, तुम्हाला खूप ताप आलेला आहे, थांबा तुम्हाला अँटीबायोटिक देतो असं म्हणतो आणि पार्थ औषध आणायला जातो. त्यावेळेला काव्या स्वतःच्या मनाशी बोलायला लागते, अहो पार्थ, ही अशी गोष्ट आहे की जी मी तुमच्याशी शेअर सुद्धा करू शकत नाही, तेव्हा काहीही झालं तरी माझ्याबद्दल आणि जीवाबद्दल मानिनी काकूला अजिबात कळायला नको आणि पार्थ या गोष्टीमुळे खूप जास्त दुखावले जातील आणि पार्थना मला दुखवायचं नाही असं बोलून हा सीन इथे संपवला आहे. आता इथे डायनिंग टेबलवर मानिनी आणि पार्थ आहेत, नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. त्यावेळेला पार्थ मानिनीला सांगतो, काव्याला खूप ताप आलेला आहे. त्यावेळेला मानिनी म्हणते, काय काव्याला ताप आलेला आहे? त्यावेळेला पार्थ म्हणतो, हो गेले दोन दिवस खूप दगदग झाले ना, ती उठली की मला सांग, मी काढा करून देते तिला. तू जास्त बायकोची काळजी करू नकोस, आई आहे तुझी अजून तिची काळजी करायला. अगं म्हणूनच आई तुला सांगायला आलो, काल रात्री औषध दिलं होतं, खाऊन शांत झोपायला सांगितलं होतं. आता हे ऐकून मानिनी म्हणते, चांगली बायकोची काळजी घेत आहेस, अशीच काळजी नेहमी घेत जा, हे घे ज्यूस घे. आता पार्थ इथे ज्यूस घ्यायला लागतो. तेवढ्यातच मानिनीला काव्याचं आणि मानिनीचं बोलणं आठवतं की त्यामध्ये काव्या म्हणत असते, काल त्या मुलाने मला मदत ऑफर केली आणि ती मदत घेतली नाही मी, म्हणून आमचं दोघांचं रस्त्यामध्ये भांडण झालं आणि त्यावेळेला मी हेल्पलेस होते म्हणून मी त्याची मदत घेतली. आता हे काव्याचं सारखं बोलणं मानिनीला आठवत असतं. त्यावेळेला मानिनी स्वतःच्या मनात म्हणते, अगं मानिनी काय करतेस, कसला विचार करतेस, असले विचार मनात आणू नको, जे झालं ते गेलं असा मानिनी विचार करतच असते. तेवढ्यातच आता विक्रम फोनवर बोलत तिथे येतात. आता विक्रम फोनवर बोलत असतात, हो हो आपण काय करणार, दोघांचा निर्णय आहे म्हटल्यावर, असं म्हणत ठीक आहे परत आपण बोलूया असं म्हणून विक्रम फोन ठेवतात. आता मानिनी म्हणते, काय हो कुणाशी बोलत होतात, चेहरा पडला एकदम तुमचा. त्यावेळेला विक्रम म्हणतो, मानिनी आपला आनंद आणि अपेक्षाचा काल डिवोर्स झाला. आता इथे मानिनी थोडी टेन्शन घेते, लगेच झाला सुद्धा.
आता इथे विक्रम म्हणतात, काल कोर्टातच खरं काय ते कारण कळालं आणि झाला. त्या मुलीनेच सांगितले म्हणे लग्नाच्या अगोदर तिच्या ऑफिसमधल्या बॉस बरोबर अफेअर होतं आणि म्हणूनच तिला आनंद सोबतचं लग्न मान्यच नव्हतं. काय लग्नाच्या वेळेला खोटी नाटी कारणं पुढं केलीच होती आणि आता लग्नानंतर सुद्धा अफेअर सुरूच आहे. आता इथे मानिनी म्हणते लग्नानंतर सुद्धा अफेअर सुरू आहे म्हणजे तिनं थोडं टेन्शनच घेतलेलं असतं. आता विक्रम म्हणतात म्हणजे आपला पार्थ कसा आहे तसाच तो आहे, म्हणजे आपला पार्थ कसा काव्याची काळजी घेतो तसाच तो देखील त्या मुलीची काळजी घ्यायचा. अरे लग्ना अगोदर जर कोणावर प्रेम असेल तर लग्नानंतर ते विसरता यायला हवं ना. लग्नानंतर जर तुम्हाला ते विसरता येत नसेल ना तर तुम्ही तुमच्या पार्टनरशी प्रतारणा करताय, याचा अर्थ असाच आहे. शेवटी बघितलंच ना, त्या एका मुलीमुळे सगळं घर उद्ध्वस्त झालं. त्यावेळेला विक्रमही खूप टेन्शनमध्ये असतात, थोडं हायपर होऊनच बोलत असतात. ते म्हणतात नाही नाही, अलीकडच्या या मुला मुलींमध्ये डिवोर्सचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे आणि कुटुंबासाठी, कुटुंबामधील नात्यांसाठी हे खूप जास्त भीषण आहे. खरंच कुणाला नाती टिकवायचीच नाहीयेत, कठीण आहे, बापरे खूपच अवघड होऊन बसलंय असं म्हणत विक्रमनं घेतलेलं टेन्शन पाहून मानिनी म्हणते शांत व्हा, मी पोहे वाढते तुम्हाला, थोडंसं खाऊन घ्या. तेवढ्यातच इथे आता पार्थला फोन आलेला असतो. आता इथे पार्थ मानिनीला म्हणतो ऑफिसमधून फोन आला आहे, मी बघतोच. मानिनी म्हणते हो बघ. आता मानिनी विक्रमला म्हणते पोहे खा, मी तुमच्यासाठी चहा मागवते. आता मानिनी स्वतःच्या मनाशी पुन्हा बोलायला लागते, नाही नाही असं कुठल्या शत्रू बरोबरही होऊ नये, नाती न टिकवणं वगैरे हे बाहेर होत आहे पण माझ्या घरात नाही ना होणार. आणि समजा तसं घडलंच तर मी काव्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आहे पण खरंच तिनं प्रेम विसरला असेल ना, असं स्वतःशी बोलत मानिनीने आता खूपच टेन्शन घेतलेलं असतं. आता पार्थ इथे ती त्याच्या बेडरूममध्ये फोनवर बोलत असतो आणि तिथेच काव्या अभ्यास करत असते. आता पार्थ फोनवर म्हणत असतो हो हो मला माहीत आहे मीटिंग खूप महत्त्वाची आहे पण मला जमणार नाही, एक काम करा तुम्ही हँडल करा नाही पोस्टपोन करा, ठीक आहे असं म्हणतो आणि पार्थ फोन ठेवतो. आता हे बोलणं काव्याने ऐकलेलं असतं. आता पार्थ असं ऑफिसला येणार नाही, काम जमणार नाही असं बोलताना काव्या ऐकते आणि काव्या पार्थला म्हणते काय देशमुख आज ऑफिसला जात नाही तुम्ही? त्याला पार्थ काव्याला म्हणतो अहो काय बोलताय, तुमची अशी तब्येत बरी नसताना मी कशाला जाईन ऑफिसला? त्यावेळेला काव्या म्हणते अहो कशाला, मी बरी आहे, जा तुम्ही ऑफिसला, तुम्ही असं काम बुडवून घरी राहिलात तर मला गिल्ट वाटेल, मला असं वाटेल की माझ्यामुळे तुमचं काम पुढे गेलं आहे. आता इथे पार्थ म्हणतो तुम्ही आजारी असताना मी जर ऑफिसला गेलो तर मला गिल्ट येईल. आता इथे काव्या पुन्हा म्हणते अहो असं काय करताय, मी आराम करते ना, तुम्ही जा ऑफिसला. आणि तुम्ही दिवसभर घरात बसून काय करणार आहात, ऑफिसला गेलात तर तुमची कामं तर होतील. त्यावेळेला पार्थ म्हणतो तुम्ही आजारी आहात, तुमच्यासोबत कुणीतरी असायला हवं ना. आता इथे काव्या पुन्हा म्हणते काय हो, घरातील माणसं आहेत ना, ते घेतील माझी काळजी.
त्यावेळेला काव्या म्हणते, काय हो तुम्ही पहिले तिसातले आर्किटेक्ट आहात ना, तुम्हाला काय पन्नासमधले आर्किटेक्ट व्हायचंय का? आता काव्या म्हणते, बाबा ओरडतील हं, तुम्ही ऑफिसला जा. असं ऐकतच हे बोलणं पार्थ काव्यासमोर जाऊन बसतो आणि ते पार्थ काव्याला म्हणतो, आता तुम्ही असे आजारी आहात आणि मी तुमची काळजी घ्यायला थांबलो आहे हे बघून बाबा मला शाबासकी देतील. आता इथे काव्या म्हणते, आणि तुम्ही जर ऑफिसला नाही गेलात तर मी तुम्हाला धपाटे देईन. आता इथे पार्थ थोड्या गमतीच्या पण मोठ्या सुरात म्हणतो, तुम्ही मला जबरदस्ती करू नका हं ऑफिसला जाण्यासाठी, नाहीतर मी ना ते कप सिरप आणीन, तुम्हाला पाजीन आणि तोंडाला पट्टी लावून गपचिप झोपायला लावीन. मला काव्या म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही? आता इथे पार्थ म्हणतो, अहो काय तुमची गैरसोय व्हायला नको, तुमच्या हाकेला कोणीतरी हवे ना इथे, म्हणून मी इथे थांबलो आहे. आता इथे काव्या थोड्या रागाच्या सुरात म्हणत असते, बास बास देशमुख, प्लीज तुम्ही का सारखं माझ्या मागे पुढे करताय? गरज नाहीये तुम्हाला असं माझ्या मागे पुढे करण्याची. मी तुम्हाला सांगितलं ना जा ऑफिसला म्हणून, का का असं करत आहात? प्लीज जा. असं काव्या थोड्या मोठ्या सुरात पार्थला बोलत असते आणि हेच बोलणं नेमकं दाराच्या फटीमधून मानिनी ऐकते आणि पाहते देखील. आता इथे काव्या पार्थला ओरडत असते आणि ते मानिनीने पाहिलेले असते. त्यावेळेला ती ते पाहून तेथून निघून जाते आणि पार्थ देखील काव्याच्या समोरून उठतात आणि बाजूला निघून जातात. काहीतरी पाहत असतात, तेवढ्यातच काव्या पाठीमागून येते आणि म्हणते, देशमुख मला असं तुम्हाला बोलायचं नव्हतं, वाईट वाटलं का तुम्हाला? पण मी आत्ता तुमचं फोनवरचं बोलणं ऐकलं होतं की तुमची महत्त्वाची मीटिंग आहे आणि मला तुमचं कोणतंही नुकसान झालेलं नको आहे. त्यावेळेला पार्थ पटकन म्हणतो, नुकसान होणारच नाही कारण मी टॉप थर्टी आर्किटेक्टपैकी एक आहे ना. त्यावेळेला काव्या म्हणते, केलं स्वतःचं कौतुक स्वतःच केलं का? इथे आता पार्थ म्हणतो, माझ्याकडे एक आयडिया आहे ज्यामुळे ऑफिसमधील कामही होईल आणि मला इथे बसून तुमची काळजीही घेता येईल. काव्यामध्ये कोणती आयडिया आहे? त्यावेळेला पार्थ पटकन काव्यासमोरून बाहेर रूमच्या बाहेर निघून जातो. काव्या पाठीमागून म्हणत असते, अहो देशमुख देशमुख. स्वतःच्या मनाशी काव्या म्हणते, अशी कोणती आयडिया आहे यांची? आता या सीन नंतर जीवाचा किचनमधील सीन दाखवला आहे. जीवाने अंडी शिजत घातलेली असतात आणि म्हणत असतो, वा किती छान, सहा ग्रॅम प्रोटीन. त्यावेळेला पार्थ तिथे येतो आणि म्हणतो, अरे छोटे वा अंडी शिजत आहेत. त्यावेळेला जीवा म्हणतो, तू खाणार आहेस का? ही अंडी मस्त कापून याच्यावर मिरची वगैरे टाकून मस्त छान खायला देतो तुला. आता इथे पार्थ म्हणतो, नको आहेत रे, मला अंडी नको आहेत, मला दुसरं काहीतरी हवं आहे. आता इथे जीवा गमतीने म्हणतो, माझी जिमची बॉडी देणार नाहीये मी. त्यानंतर जीवा म्हणतो, बरं ठीक आहे, काय काम आहे सांग पटकन. आता इथे पार्थ जीवाला सांगत असतो, काल रात्रीपासून काव्याची तब्येत बरी नाहीये, थोडा ताप आला आहे, मग त्यांची काळजी घ्यायची होती. आता जीवाच्या चेहऱ्याचा थोडा रंग बदललेला आहे. त्यानंतर पार्थ म्हणतो, माझं ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचं काम होतं, मग माझं असं म्हणणं आहे. हे ऐकल्यानंतर जीवा पटकन म्हणतो, काय काय म्हणणं आहे, मी काव्याची काळजी घेऊ?
काय बोलतोयस दादा तू? त्यावेळेला पार्थ म्हणतो, अरे नाही रे, तुला काव्यासोबत थांबायची काहीच गरज नाही. आता जीवा म्हणतो, हा मग ठीक आहे. त्यानंतर पार्थ म्हणतो, अरे माझं तुझ्याकडे असं काम होतं की. जीवा म्हणतो, अरे बोल ना मग, कोणतं काम आहे? आता इथे पार्थ म्हणतो, ऑफिसमध्ये माझे एक क्लायंट येणार आहे, त्यांच्याबरोबर खूप महत्त्वाची मीटिंग आहे, ती मीटिंग होणंही महत्त्वाचं आहे आणि इथे काव्याची आणि इथे काव्याची काळजी घेणंही महत्त्वाचं आहे. आता इथे पार्थ म्हणतो, तू आजचा दिवस ऑफिसला जाशील का? त्यावेळेला जीवा म्हणतो, काय मी ऑफिसला? मी कित्येक दिवस झालं, दिवस तरी काय, कित्येक महिने झाले मी ऑफिसला गेलोच नाही. आता इथे पार्थ म्हणतो, हा बरोबर आहे, काव्या ज्या वेळेला पहिल्यांदा माझ्याकडे डबा घेऊन आल्या होत्या ना त्यावेळेला तू ऑफिसला आला होतास आणि तेही घाईघाईत परत आला होतास आणि त्यावेळेला गेलास ते गेलास, परत आलाच नाहीस. आता जीवाला काव्या पार्थला नाश्ता देत असते तो सीन आठवतो. त्यानंतर पार्थ म्हणतो, काय रे जाशील ना आज ऑफिसला? आता इथे जीवा म्हणतो, ऑफिसला जायला काहीच हरकत नाही रे, पण तुझी मीटिंग आहे, तू काहीतरी डिस्कस करून ठेवलं असशील, मी कसं हँडल करणार आहे? त्यावेळेला जीवा म्हणतो, अरे करशील रे, तुझा चार्मच वेगळा आहे. आता इथे जीवा म्हणतो, अरे पण हा चार्म ऑफिसमध्ये चालत नाही, उगाच खोटी स्तुती करू नको माझी. आता इथे जीवा म्हणतो, अरे ऑफिसला जाऊन चुकून माझ्या हातून काहीतरी चूक झाली तर तुझं नुकसान होईल आणि ते मला आवडणार नाही. आता इथे पार्थ म्हणतो, तू ठरवून सुद्धा तू माझं नुकसान करू शकत नाहीस. आता इथे पार्थ म्हणतो, अरे ते क्लायंट्स येणार आहेत, ते फक्त बोलणार आहेत, आपण ऐकून घ्यायचं आणि थोडंसं डिस्कस करायचं आणि माझी टीम आहे ना सगळं सांभाळायला. टीमचं काय, अरे सगळे तुझे मित्रच आहेत की. आता इथे जीवा म्हणतो, अरे त्यांनी अचानक असा काहीतरी भयानक प्रश्न विचारला तर मी काय उत्तर देणार आहे त्यांना? आता इथे पार्थ म्हणतो, अरे जमेल रे, कोणत्याच प्रश्नाचं उत्तर देता येणार नाही असं नाहीच, तुला सगळं काही येतं. नंदिनीच्या क्लायंट्सला कसं हँडल केलं होतंस तसंच या क्लायंट्सला देखील हँडल करायचं आहे. जीवा म्हणतो, काय नाही रे, भीती वाटते. त्यानंतर पार्थ थोडासा गमतीने ओरडायला लागतो, काय नखरे करतोयस रे, मोठा भाऊ सांगतोय म्हटल्यावर ऐकायला नको. आता इथे जीवा म्हणतो, नखरे नखरे नाही रे करत मी, आत्ताच जिमला जाऊन आलोय, अजून माझी आंघोळ व्हायची आहे आणि तुला माहीतच आहे मला किती आंघोळीला वेळ लागतोय, त्यात माझी ही अंडी. त्यावेळेला पार्थ म्हणतो, ही अंडी आता माझी अमानत आहे, जा तू पटकन आंघोळ करून ये, तोपर्यंत या अंड्याला कापून छान मीठ मिरची टाकून ठेवतो मी. आता इथे जीवा म्हणतो, चांगली मीठ मिरची लावून म मस्का मारतोयस मला तू. आता इथे पार्थ म्हणतो, जास्त नाटकं केलीस ना तुझ्या त्या फॅट्सवर मीठ मिरची लावून चोळीन, जा इथून जा पटकन आवरून. आता इथे पार्थ थोडासा खुश दाखवलेला आहे. चला आता जीवा गेल्यानंतर काव्याची काळजी मला घेता येईल. आता जीवा इथे त्याच्या रूममध्ये आंघोळीसाठी कपडे पाहतच असतो, तेवढ्यातच त्याला त्याच्या मित्रांचा फोन येतो. त्याच्या मित्रांनी छान बाहेर फिरायला जाण्याचं प्लॅनिंग केलेलं असतं, पण जीवा त्यांना नाही म्हणत असतो, कारण आज मला ऑफिसला जायचं आहे. त्यावेळेला मित्र त्याचे त्याची खिल्ली उडवतात, तू तू कधीपासून ऑफिसला जायला लागलास? आता इथे जीवा त्या मित्रांना सांगत असतो की मी आज ऑफिसला जाणार आहे. त्यावेळेला ते मित्र त्याला छान गमतीने चिडवत असतात की तू तू काम करतोयस. त्यावेळेला तो जीवा त्या मित्रांना सांगतोय, अरे मी तुमच्याबरोबर फिरायला यायला नाही म्हणत नाही, मी आत्ता लगेच खाली जातो आणि दादाला विचारतो ती मीटिंग किती वेळ चालणार आहे आणि मी तुम्हाला लगेच फोन करतो, असं म्हणून जीवा पुन्हा पार्थकडे जातो. आता इथे मानिनीचा सीन दाखवला आहे. मानिनी थोडी टेन्शनमध्येच आहे, पाणी पी पित असते. त्यावेळेला तिला काव्या पार्थवर ओरडत असते तो सीन आठवतो आणि ती मैत्रीण काव्याचं दुसऱ्या कोणासोबत तरी अफेअर आहे हे सांगत्याला सुद्धा आठवत असतं. आता इथे मानिनीला पाठीमागचे काव्याबरोबरचे त्या मैत्रिणीबरोबरचे सगळे सीन आठवतात आणि मानिनी स्वतःच्या मनाशी म्हणते, नेमकी काव्या कशी आहे, तिच्याकडे पाहून पार्थबद्दल तिला काही वाटतं असं वाटत नाही. त्यात ती काल म्हणाली सुद्धा होती की पार्थच्या सुखाची किल्ली तिच्याकडे नाही.
आहे.
आताही ती दोघं बोलत होती त्यावेळेला काव्याचा सूर भांडणाचाच होता. याचा अर्थ काव्याला पार्थशी जुळवून घ्यायचं नाही असं आहे का? नाही, कालच्या तिच्या बोलण्यातून तिचं बोलणं तर जेन्युइन वाटलं असं मानिनी विचार करत असते. का अरे देवा, काय विचार येत आहेत माझ्या मनात, या सुनीताने ना नको ते विचार भरवलेत माझ्या मनात, कॉलच करते हिला असं म्हणते आणि मानिनी सुनीताला फोन लावते. आता इथे तिची मैत्रीण फोन उचलते आणि म्हणते, हा मानिनी बोल. आता इथे मानिनी म्हणते, माझं म्हणजे असंच ग, कामं आवरली, आवरलं होतं, तुझी आठवण आली म्हणूनच फोन केला, तुझी गडबड तर नाहीये ना, तुला वेळ आहे का माझ्याशी बोलायला? त्यावेळेला ती मैत्रीण म्हणते, तुझ्या बोलण्याचा सूर हललाय आणि हे मला कळलं आहे, बोल आता कशासाठी फोन केला होतास, काही गडबड झाली का? त्यावेळेला मानिनीने थोडं टेन्शन तर घेतलेलंच असतं, पण ती मैत्रिणीला पूर्णपणे सांगत नाही. आता मानिनी ते मैत्रिणीला म्हणते, गडबड तर झालीच ना, तू काव्याबद्दल मला जे काही सांगितलंस त्याचं मला खूप टेन्शन आलंय, माझ्या डोक्यात नको ते बीज तू पेरलं आहेस आणि त्या बीजाला नको ते खत पाणी मी घालत आहे. आता मैत्रीण म्हणते म्हणजे? त्यावेळेला मानिनी म्हणते, अगं काव्याबद्दल नको नको ते विचार माझ्या मनात येत आहे. आता इथे ती मैत्रीण म्हणते, आणि हे माझ्यामुळे होत आहे असं म्हणणं आहे का तुझं?
आहे.
आता इथे मानिनी म्हणते, हो, तुला काय गरज होती नको त्या गोष्टी माझ्या सुनेबद्दल माझ्या मनात आणायची, आणि तू सगळ्या या गोष्टी मला सांगितल्यामुळे काव्याशी बोलताना माझा सूर इतका बिघडला ना, पण काव्याने सगळं काही खरं सांगितलं. म्हणजे तिच्या आई वडिलांची शपथ घेऊन तिने त्या मुलाबरोबर काहीही संबंध नाहीत हे सांगितलं आहे. माझ्या दोन्हीही सुना अगदी नात्याला जीव लावणाऱ्या आहेत, त्यामुळे त्या खोट्या शपथा घेऊ शकत नाही. आणि सुनीता, गेल्या काही दिवसात आमच्या घरात खूप काही घडून गेलं आहे, वाद झाला होता, त्यावेळेला काव्याने सगळ्या गोष्टी सांभाळून घेतल्या होत्या. म्हणजे काव्या सुरुवातीला ज्यावेळेला या घरात आली होती त्यावेळेला ती विचित्र वागायची, पण आता काव्या बदलले ग, आता असं काही ती नाही करणार. म्हणजे लग्ना अगोदर तिचं अफेअर होतं हे तिने मान्य केलं आहे, पण आता त्या मुलाशी तिचा काहीही संबंध नाहीये हे मान्य केले तिने. आता ती मैत्रीण म्हणते, मग माझ्या डोळ्यांनी पाहिलं ते काय होतं? तू जे पाहिलंस ते अर्ध सत्य होतं सुनीता. आता मानिनी सुनीताला सांगायला लागते, काव्याच्या डिग्गीमध्ये तिची ओढणी अडकली होती आणि चावी सुद्धा आतमध्येच अडकली होती आणि म्हणून त्या मुलाच्या हातात काव्याची ओढणी होती आणि नेमकं तू ते पाहिलं आणि हे तू मला सांगितलंस आणि नेमका सगळा संशय निर्माण झाला. आता मानिनी म्हणते हे बघ हे बघ सुनीता, आपण काय बघतोय काय असू शकतं यामध्ये खूप फरक असू शकतो आणि हा असा संशय निर्माण झाला ना तर खूप प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आता इथे ती मैत्रीण म्हणते मानिनी हे मला सांगायला फोन केलायस की स्वतःला? अगं शाळेत असताना कोणाकोणाच्या जोड्या आहेत ते मी एका नजरेत सांगायची तुला, आठवतंय का तुला? अगं कोणाच्या नजरेत काय आहे ते लगेच कळतं मला. आता इथे मानिनी म्हणते मग मलाही माझ्या सुनेच्या नजरेत दिसतंय की ती खोटं बोलत नाहीये. आता ती मैत्रीण म्हणते बरं तुला असं वाटतंय ना, चांगलंच आहे ना, मग तुझ्या मुलांचा संसार अगदी सुखी होवो अशी प्रार्थना करेन मी देवाकडे. ठीक आहे बरं आता फोन ठेवते, थोडीशी गडबड आहे, क्लायंट्स वाढले तिथे, मी तुझ्याशी नंतर बोलते, बाय म्हणते आणि ती सुनीता फोन ठेवते. आता इथे किचन मधला पुन्हा पार्थ आणि जीवाचा सीन दाखवला आहे. पार्थ अंडी चिरून त्यावर मसाला टाकतच असतो, तेवढ्यातच तिथे जीवा येतो. आता इथे पार्थ जीवाला पाहून म्हणतो हे काय तू अजून आवरलं नाहीस, क्लायंटला काय वेट करायला लावणार आहेस का तू? आता जीवा म्हणतो अरे मी हे विचारायला आलो आहे की तुझी जी क्लायंट बरोबरची मीटिंग आहे ती किती वाजेपर्यंत चालेल? पार्थ म्हणतो का रे? आता इथे जीवा म्हणतो अरे माझ्या मित्रांनी मला फोन केला होता, नेमकं आजच त्यांना ट्रिपला जायची हुक्की आली आहे, म्हणजे अंदाज किती एक वाजेपर्यंत ही मीटिंग संपेल? त्यावेळेला पार्थ म्हणतो अरे जीवा अंदाज नाही देता येत. त्यावेळेला जीवा म्हणतो अरे क्लायंटला विचारून. त्यावेळेला पार्थ म्हणतो अरे किती इनप्रोफेशनल आहे क्लायंटला विचारणं म्हणजे, तुझ्या मित्रांना सांग ना थोडं. आता इथे जीवाला पुन्हा त्या मित्रांचा फोन येतो. जीवा म्हणतो हे बघ त्यांचाच फोन आला आहे, दोन्ही बाजूने अडकलोय रे. आता इथे जीवा फोनवर बोलत असतो अरे मित्रांनो दादाशीच बोलत आहे मी, जरा दम निघत नाही तुम्हाला. आता जीवा फोनवर सांगत असतो अरे प्लॅन कॅन्सल केलाय का मी, दोन दोन मिनिटं थांबा. आता जीवाचं हे फोनवरचं बोलणं ऐकून पार्थ म्हणतो तू जा ट्रिपला. त्यावेळेला जीवा म्हणतो नाही नाही दादा तसं नाही. त्यावेळेला पार्थ म्हणतो नाही नाही तू जा मित्रांच्या बरोबर ट्रिपला जा, बऱ्याच दिवसांनी तू मित्रांच्या सोबत जाण्याचा प्लॅन बनवला आहेस ना, जा तू त्यांच्याबरोबर. त्यावेळेला जीवा म्हणतो अरे नाही दादा तसं. त्यावेळेला पार्थ पटकन मोठ्या सुरात थोडं म्हणतो जा म्हटलं ना तुला. आता इथे पार्थ म्हणतो अरे जीवा तुला दोन्ही बाजूनी अडकल्यासारखं वाटतंय आणि तू तुला असं अडकलेलं पाहायचं नाही मला, मीटिंग करणं हे माझं काम आहे आणि ही जबाबदारी मला तुझ्यावर नाही टाकायची, मस्त ही अंडी खा आणि ट्रिपला जा असं म्हणून पार्थ तिथून निघून जातो. आता पार्थ असं गेलेलं पाहून जीवाला थोडा त्रास होतो, अरे यार गेला हा असं म्हणतो. तेवढ्यातच इथे आजचा भाग संपवला आहे. पुढील भागामध्ये नंदिनी आणि जीवामध्ये काहीतरी झालेलं दाखवलं आहे. जीवा नंदिनीला ओरडत असतो की मी ज्या वेळेला तुझ्याकडे आलो ना त्यावेळेला तुझ्याकडे वेळ नव्हता माझ्यासाठी, मग आताही माझ्याकडे वेळ नाही तुझ्यासाठी, असं दोघांमध्ये काहीतरी झालेलं असतं. आता इथे काव्याचा आणि पार्थचा सीन दाखवला आहे. पार्थला कुणीतरी ट्विन्स वॉच गिफ्ट केलेले असतात आणि ते काव्याला दाखवत असतो. त्यावेळेला काव्या म्हणते, तुम्हाला अशी ट्विन्स वॉच गिफ्ट केलेत? हां बरोबर आहे, त्यांना काही माहीत आपला डिवोर्स होणार आहे. असं ऐकून पार्थच्या हातातून पटकन ते घड्याळ खाली पडतं आणि तुटतं. हे पाहून काव्या पार्थला म्हणते, सॉरी, मला असं म्हणायचं नव्हतं, मला तुम्हाला दुखवायचंच नव्हतं. त्यावेळेला पार्थ म्हणतो, ठीक आहे, एवढं काही नाही झालं, तुटलेल्या गोष्टी दुरुस्त करता येतात, अगदी सगळ्याच गोष्टी दुरुस्त करता येतात. असं म्हटल्यानंतर आजचा प्रोमो देखील संपवला आहे. तर पुढील भागामध्ये जीवा आणि नंदिनीमध्ये काय झालं आहे ते पाहायला मिळणार आहे.